मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्यानं राज्यभर निषेध व्यक्त केला जातोय. नांदेडमध्येही सकल मराठा समाजातर्फे घटनेच्या निषेधार्थ जोडो मारो आंदोलन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर हे आंदोलन करण्यात आलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की सरकारचं करायचं काय? शिवाजी महाराज की. अरे लांब रे. सरकारचं करायचं काय? तुमचं आमचं नातं काय?
त्या या चौघांनी मिळून जो या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा जो माळवण येथे या ठिकाणी अपमान केला, त्या अपमानाच्या निषेधार्थ म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांना या ठिकाणी जोडे मारो आंदोलन अशा पद्धतीचा कार्यक्रम नांदेडमध्ये सकळ मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी घेतला. आमचं एवढंच म्हणणं आहे, कोणा दिल्लीच्या नेत्याच्या समोर तुम्ही मुजरा ठोकण्यासाठी एवढा घाई गडबडीमध्ये या ठिकाणी पुतळ्याचं काम उरकलं, काय गरज होती एवढं घाई गडबडीने पुतळा पुतळ्याचं काम उरकण्याची? एवढ्या हलक्या दर्जाचा एवढ्या कमी वेळामध्ये पुतळा करून तुम्ही या ठिकाणी एक मोठं अघटित अशा पद्धतीचं कार्य तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी सगळ्यांनी राजीनामा दिला पाहिजे. त्याचबरोबर जे आपटे फुपटे धुपटे कोण आहे बांधका हे गुत्तेदार, त्याला या ठिकाणी जाहीर फाशी दिली पाहिजे.
आज मालवण तालुक्यातील राजापूर गावामध्ये परवाच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारकाचा जे म्हणजे निकृष्ट भ्रष्ट काम करून जे पुतळा तयार केला होता, निवडणुकीच्या पुढे त्याचं उद्घाटन केलं होतं, त्या उद्घा घाईघाईच्या उद्घाटनामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जे बस बसवण्याची जी ही होती ती पूर्णपणे बांधकाम विभागानं सगळ्या यंत्रणा घेऊन परफेक्ट बसवला नव्हता, म्हणून राजापूरचा पुतळा पडला. आणि या ठिकाणी मला आज आम्ही नांदेड शहरामध्ये सकल मराठा समाजाच्या नामी जोडो मारो आंदोलन या ठिकाणी आम्ही आज या ठिकाणी केलेलं आहे. सरकारचा या ठिकाणी भ्रष्ट सरकारचा जाहीर निषेध जोडे मारून केलेला आहे.